नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे बारामतीमध्ये. बारामतीमध्ये सुप्रसिद्ध असे मंदिर सायली विला या मंदिराला भेट देण्यासाठी. तर पाहूया चला सायली विला गणपती मंदिर. गणपती मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. मंदिराचा प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीस नजरेस पडतो तो होमकुंड. त्यानंतर डावीकडे पाहिल्यानंतर आपल्याला मंदिर पाहायला मिळते. मंदिराचा परिसर खूप असा सुंदर आहे. बारामतीमधील सर्व सुंदर असं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर भिगवण रोडला आहे. मंदिर संगमरवरीमध्ये बनवलेलं आहे. मंदिर खूप सुंदर आहे. मंदिराचा परिसर स्वच्छ आहे. हे दर्शन घेऊया बाप्पांचे. खूप सुंदर अशी मूर्ती. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.